भाऊ नमस्कार.
भाऊ नमस्कार.
काय नाव तुमचं?
दादू दादू सोनबखरात.
कोणतं गाव?
यवत भांडगाव.
मग तुमचं काय आता इथं वाडा आहे का?
इथं वाडा आहे.
आता त्या दिवशी इथं काळवाडीमध्ये जो बिबट्याचा हल्ला झाला त्यावेळी त्यावेळी थांबा थांबा, त्यावेळी तुम्ही एक बाईट दिली होती की सह्याद्रीच्या त्या पुलाजवळ मी बिबट्या सोडताना पाहिला.
हं, त्याचं तोंड हो.
तर नेमकं त्याचं सत्य काय?
त्याचं तोंड माझ्याकडे होतं त्याच्यात पिकअपचं.
कसलं? हं,
त्याच्यात काय होतं ते काही मी पाहिलं नाही.
हं. मग तुम्ही त्या दिवशी जे म्हणले का मी
ते मी बांबावल्या याच्यात बोललो, त्याच्यात माफी करा म्हणा.
हं. मग तू बिबट्या तिथं सोडताना पाहिलं नाही?
नाही.
मग त्या दिवशी तू ते म्हणला ते-
हं, ते गेलो बोलून मी, त्याच्यात झाली माझ्याकडून चूक, माफी करा म्हणा.
मग तू तिथं बिबट्या सोडताना पाहिलेला नाही?
नाही.
शंभर टक्के नाही पाहिला?
शंभर टक्के.
मग ते फक्त पिकअपचं तोंड तुझ्याकडे होतं?
हा, पिकअपचं तोंड होतं, त्याच्यात काय होतं ते नाही मी पाहिलं.
म्हणजे सह्याद्रीच्या पुलाजवळ तू बिबट्या सोडताना पाहिलेलं नाही?
नाही.
मग आता तू सांगतो ते डोकं जागेवर ठेवून.
हां.
मग तू जे म्हणतोय की मी बिबट्या पाहिलं नाही, कोणा दबावाखाली म्हणतोय का?
नाही नाही, दबावाखाली नाही.
तू तुझ्या मनाने सांगतोय?
मनाने सांगतो.
धन्यवाद.